शुभ दुपार सगळ्यांना. या जेवायला, सकाळचं जेवायचं चाललंय या.
अगं अं, सकाळी जेवतो होता ना लवकर.
सकाळी जेवा लवकर नाही जेवू वाटाना म्हणून आताशी जेवतोय. आता जवळजवळ दीड वाजली या, दीड वाजली आणि आम्ही सांडगं घातल्यात एक पातेलं भर आणि आताशी जेवायला बसायचंय.
हम्म.
मस्तपैकी हुलग्याची कडाण आणि चपाती. चहा झालाय, सगळं झालंय एकदा. तिथं
सांडगं आहे की
तिथं पीठ मळून ठेवलेलं पातेलं, ही सांडगं घातलेलं तसंच. परत ना ते सांडगं घालायसाठी आणखी घेऊन आली या. आता तो जेवाय बसल्या तर जेवायचं चाललंय. आणि इकडं पण वारं खूप सुटलंय, ऊन पडलेलं आहे, त्याच्यामुळे सांडगं घालतोय. नाही तुम्ही म्हणता पाऊस आहे आणि सांडगं कसं घालता येतं, तसं नाही, आमच्याकडं ऊन पडलेलं आहे. आणि आता हो काही एवढं सगळं असं घातलंय आणि इकडं बाजावरती उन्हावर उन्हालासाठी ठेवल्यात. हं छान असं वाळायसाठी लगेच सुकतात ना वाऱ्यात, खूप वारं हे असल्यानंतर ना लय वेळ लागत नाही सुकायला. एक दोन दिवस असले की सुकून जातं या. तर म्हणलं चला मस्तपैकी तुम्हाला दाखवा काय काय काम चालू आहे, कारण का आता काम करणं गरजेचंच आहे. परत एकदा पाऊस पडायला लागला की लय अवघड खेळ आहे. मग काय आणायचं होतं, कॅरी बॅग ना, कॅरी बॅग घेऊन येते. आत्याचं तिकडे जेवायचं चाललंय, जेवण करायचंय मग मस्तपैकी दुपारचं. सकाळचंच जेवण आहे. एकच मिनटं, कोणाचा फोन आला काय माहिती. कुरिअर पण पॅक करायचं चालू आहे. हे आहे थालीपीठ, ह्याच्यात आहे सांडगे आणि ह्यात आहे लसूण दोन किलो. नुसतं भरून ठेवलंय, पॅक करायचं राहिले. लसूण असा सगळा खाली वतलाय, आता कुठं बाहेर वाटायला जागाच नाही. ह्या मस्तपैकी छान अशा कुड्या नीट करून ठेवल्यात. ज्यांना कोणाला ह्या पाकळ्या पाहिजे असेल तर त्यांना पण मिळतील. आणि अशा छान मस्तपैकी नीट करून सुकवून अशा एक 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 पाकळी पडलेली ही करून ठेवलेली. नका इकडं पण अशा सुकाय घातल्यात. हा लसूण सगळ्या पिशव्यातनी भरून ठेवलाय. तुम्ही म्हणता ना असं काय, तर हो का हे लसूण आपला असा आहे, बघू शकता तुम्ही, प्युअर गावरान आहे. आणि कुणाला पाहिजे असलं तर तुम्ही ऑर्डरही टाकू शकता. तुम्ही म्हणता ना असा काय असा पिशवीत भरला या ही करायसाठी, बाहेर तिकडं होता ती भरून आणून हे तर असा वाटला ह्या घरात. आता कुठं ठेवायचा, बाहेर उन्हात तर लसूण ठेवू शकत नाही म्हणून असा बाहेर घरात ठेवू शक ठेवला आहे. म्हणताना लसूण तसा पिशवीत का भरलाय, पण सगळ्या कुड्या घरात पांगतात म्हणून ते तसा भरून ठेवलाय. आणि पिशवी कशी ती एकदम अशी पातळ आहे, जाळीची पिशवी, त्यामुळे त्यात भरून ठेवलेला आहे. कारण का उन्हात तिथं वाट्यावर पण नाही ठेवू शकत, टिपकं आलं काय झालं तरी कवा भरायचं कवा काय करायचं, म्हणून तसा घरात ठेवलेला आहे. आणि आता चला हे एक एवढं सांडगं घालावं लागते ना, ही पिशवी लागायची होती म्हणून घेऊन आली या.
ते बारका मोठं दे.
हा.
ठीक आहे.
एवढ्या मोठ्यांची नाही गरज आता काय ते मग हुलग्याचं कालवण आणि ते ज्ञानेश्वरी बरं लागतंय का? सकाळी जेवली होती का?
मटके पाहिजे होते.
रोजच मटकीचा रतीब लावायचा आहे वय. म्हणजे रो मटकी केली तरी म्हणायचं रोजच मटकी, असं केलं तरी म्हणायचं रो मटकीच वय.
आता मटकी भिजाय घालावं लागेल.
मटकी टाक भिजायला.
काहीतरी चांगलं करा आजी. अं, तांदूळ भिजायला पण होता बघ.
कवा
त्यात दही नाही का आता?
दही मोडलं की त्या दिवशी जे दही हलावलं आणि इरजानच टाकलं नाही.
खायला का जाऊ दे, मी दुकानात आणते.
आणि कशी जायची आता दुकानात? पप्पा तर कुशाल झोपल्यात, मी म्हणलं होतं लवकर जात्याला.
गाडी नको आणतो.
बरं तसं करा.
काय डोसं काहीतरी.
एकदम टकाटक चकाचक मस्तपैकी ऊन पडलंय.
मग शेजारी देवाने येतो बा.
इकडे सगळे सांडगे वाळायला घातलेत, वाळतात. तू म्हणसान काय काय काम सारखं काय नाही काय चालूच राहतंय आमचं, चालाव करावं लागतंय.
डोसा होय. त्याला काय काय लागतं हे माहित नाही.
कशाला काय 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 करायला काय
तुला येतं की बरं.
डोसा.
काय काय लागतं वय डोश्याला?
हम्म.
ते आपल्याला विचारायला जावं लागणार आता कुणाला तर. नाही रेसिपी बघायची मोबाईलवर हे करून.
हा.
आम्ही एकदा अंड्याची भाजी लय भारी केली होती मी, पप्पानी, नान्याने रात्रीचं मोबाईलवर रेसिपी बघून.
हम्म होय हो ना,
आठवते का? तिथं बसून आपण खात होतो. लय भारी झाली होती अशी घट्ट, लय भारी.
हो हो लय चांगल्या चुंगल्या म्हण, लय म्हण, काय सांगाव बाई बाई बाई. असून द्या आपलं. चला एक व्हिडिओ उन्हा करायचं. हा दुपारची वेळ मस्तपैकी जेवण चालू होतं तर म्हणलं चला काढावं एक व्हिडिओ असा. सकाळपासून तुम्ही हेच बघताय रोज तेच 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 तेच, जे आहे ते आहे.
हम्म, हम्म.
होय आत्या, जे आहे ते हाय रोजच आपलं.
हम्म. काय करायचं मग आता दुसरं कुठलं नवं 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 आणायचं.
हा कुठं जायचं आता रोज उठून पावसा पाण्याचं, कुठं फिरायला जायचं?
आपलं खरं ते खरंच आहे.
खरं ते खरंच हो.
खोटं नाही आपलं.
<laughs> खरं ते खरंच, खरंच काय असेल ते नको, दुसरं काय नकोच आपल्याला.
हा, कोणी काय म्हणत असेल नाही खोटं नाटक, पण काहीच नाही त्यात.
सगळं ओरिजिनल,
खरं ते खरंच आहे.
सगळं ओरिजिनल ना.
हा. आणि असला आम्हाला पाण्याने येडा टाकला आहे.
हा
पाणी नव्हतं म्हणून पाण्याने आम्हाला येडा टाकला
तुम्हीच रोज वरडायचा. आ
आणि मोटरीला आले गुरु.
नाही आता वाय लाईटच नाही तर मोटर काय करू शकते आता लाईट?
ती मला सकाळचं आणि दिवस मावताना वाहिरीतनं पाणी वाहत आहेत पाणी वाहत तिथून
अगं पण लाईट नसल्यावर काय करते? लाईटचा प्रॉब्लेम आहे आपल्याला, आता काय करते?
माझी भारीच लागलं.
पाणी मस्त असून काय करते? असू द्या. तर या सगळेजण जेवण करायला.
अण्णांनी दोघांनी वाय.
शुभ दुपार.
अण्णा वाचत नाही, ती मोबाईल मध्ये बघून दिसतं आणि मलाच व्हायला लावते.
तर बाया बंद ठेवून द्या मला.
घ्यावं पटापटा.